नमस्कार, मी कृतिका कदम. AB9 TV Marathi न्यूजच्या top 9 बातम्यांमध्ये तुमचे स्वागत आहे. समोर 500 कोटींचा मालक आहे, त्याच्यासमोर आम्हाला लढायचं आहे, बच्चू कडूंचे कार्यकर्त्यांना आवाहन. Udhav Thakare यांची बसंती आणि पवारांचा बावला म्हणजे Sanjay Raut, मंत्री गुलाबराव पाटील यांची टीका. गेली 10 वर्षे जनता मोदींच्या चेहऱ्याला कंटाळली असून आता तर या चेहऱ्याला घाबरत आहे, Sanjay Raut यांचे वक्तव्य. ठाकरे गटाचे 8 आमदार माझ्या संपर्कात, उदय सामंत यांचा दावा. विनायक मेटे यांच्यानंतर मी बीडमधून निवडणूक लढवावी असे कार्यकर्ते आणि लोकांना वाटतंय, ज्योती मेटे यांचा खुलासा. वैयक्तिक टीकाटिप्पणी करण्यापेक्षा गेल्या 5 वर्षात काय केलं ते सांगा, nilesh lanke यांचा सुजय विखे पाटील यांना सवाल. भाजपला रोखले नाही तर स्वातंत्र्य भारताचे गुलाम नागरिक म्हणून जगावे लागेल, विजय वडेट्टीवार यांची टीका. Mumbai त उर्वरित 2 जागा मित्रपक्षाला दिल्यात, ते जर लढणार नसतील तर आम्ही उमेदवार जाहीर करू, उद्धव ठाकरेंचा congress राष्ट्रवादीला इशारा. महायुतीचा धर्म आम्ही पाळणार असून Sunil Tatkare यांना निवडून आणणार, उदय काटे यांची ग्वाही. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा AB9 TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.